नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीमधील पहिले प्रकरण Rational and Irrational Number त्यामधील दुसरा भाग कंपॅरिझन ऑफ Rational Number, परिमेय संख्यातील क्रमसंबंध म्हणजेच लहान मोठेपणा याचा अभ्यास करणार आहोत. आता लहान मोठेपणा बघण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. आता लहान मोठेपणा यासाठी तीन गोष्टी कोणत्या आहेत त्या मी बोर्डवर लिहिलेल्या आहेत. पहिली, दोन्ही संख्या जर धन असतील, धन म्हणजे दोघांची चिन्ह अधिक असतील, तर जी संख्या मोठी असेल ती संख्या मोठी असते. दुसरा आकडा, दोन्ही चिन्हे वेगळी असतील. वेगळी म्हणजे काय, एका संख्येचं चिन्ह धन असेल आणि दुसऱ्या संख्येचं चिन्ह जर ऋण असेल तर त्याच्यामध्ये धन संख्या ही मोठी असते. त्यानंतर तिसरी गोष्ट, दोन्ही संख्यांची चिन्ह ऋण असतील, दोन्ही संख्या कशी असतील, ऋण असतील, तर त्याच्यामध्ये जी लहान संख्या असते ती संख्या मोठी असते. अशा प्रकारची आता उदाहरणं आपण सोडू. चार उदाहरणं मी बोर्डवर लिहिलेली आहेत. पहिलं उदाहरण आहे 7 आणि 3. या दोघांमध्ये दोघांची चिन्ह धन आहेत. धन असल्यामुळे जी संख्या मोठी ती संख्या मोठी, म्हणून असं आपण लिहिणार आहे 7 आणि 3, याच्यामध्ये 7 हे मोठं आहे. दुसरा आकडा 0 9/5. शून्यापेक्षा कोणताही अंक हा दुसरा अंक मोठाच असतो, मग 0 हे लहान येणार आहे 9/5. जी संख्या मोठी त्याच्याकडे दोन तोंड ग्रेटर. तिसरं उदाहरण आहे -6 -15. आता पहिल्या उदाहरणामध्ये दोघांची चिन्ह सारखी होती, सारखी म्हणजे धन होती, धनमध्ये जी संख्या मोठी ती संख्या मोठी. आता इथं तिसऱ्या उदाहरणामध्ये दोन्ही संख्येचे चिन्ह ऋण आहे, -6 -15. ह्या जेव्हा दोघांची चिन्ह ऋण असतात तेव्हा लहान संख्या ही मोठी असते. लहान संख्या मोठी कारण जी संख्या शून्याला जवळ असते ती संख्या मोठी असते.
वजा 6 ही शून्यापासून जवळ आहे, वजा 15 ही शून्यापासून दूर आहे, म्हणून वजा 15 हे लहान आहे आणि वजा 6 हे मोठं आहे. चौथं उदाहरण आहे, एक संख्या धन आहे, एक संख्या ऋण आहे. जेव्हा दोन संख्यामध्ये एक संख्या ऋण असते तेव्हा ऋण संख्या लहान असते, धन संख्या ही मोठी असते. म्हणून वजा 5 छेद 4 आणि 1 छेद 4 याच्यामध्ये 1 छेद 4 हा अंक कसा असणार आहे, मोठा असणार आहे. आपण पुढचा प्रकार पाहणार आहेत, याच्यामध्ये नीट लक्ष द्या. 12 छेद 15 आणि 3 छेद 5. आता या दोन संख्यामध्ये कोणती संख्या मोठी आहे हे कसं ओळखायचं ते जरा नीट लक्ष द्या. आता याच्यामध्ये पहिला अंक मी असा सांगतो तुम्हाला, नीट बघा. पहिला अंक म्हणजे या दोघाचा गुणाकार, तिरकस गुणाकार. 12 आणि 5 यांचा गुणाकार म्हणजे पहिला अंक. 12 गुणिले 5 बरोबर 60. मी मांडतानाच मांडलेला आहे पहिला अंक म्हणजे हा अंक. दुसरा गुणाकार उरलेला आता हा 12 आणि 5, दुसरा गुणाकार 3 आणि 15 किंवा 15 गुणिले 3, 3 गुणिले 15 45, म्हणजेच 12 छेद 15 हा पहिला अंक आहे, 3 छेद 5 हा दुसरा अंक आहे. याच्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 12 आणि 5 चा गुणाकार म्हणजे पहिला अंक आणि 15 आणि 3 चा गुणाकार म्हणजे दुसरा अंक. तर याच्यामध्ये पहिला अंक जो 12 आणि 5 आहे यांचा गुणाकार 60 आलेला आहे, दुसरा अंक 3 आणि 15 यांचा गुणाकार 45 आलेला आहे. म्हणजे 45 आणि 60 मध्ये 60 ही संख्या मोठी आहे आणि 60 हा गुणाकार हा पहिल्या अंकाचा आलेला आहे, म्हणून याच्यामध्ये 12 छेद 15 ही संख्या मोठी आहे. उदाहरण आता मी फळ्यावर लिहिलेलं आहे, वजा 25 छेद 8 आणि वजा 9 छेद 4. मग यापूर्वी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण यांचा गुणाकार करूया. वजा 25 गुणुले 4, 25 चौक 100 आणि याचं चिन्ह ऋण आहे, याचं धन आहे, अधिक वजा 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 100. दुसरा गुणाकार सुद्धा आपण करूया. 8 गुणुले वजा 9 बरोबर 9 8 72 अधिक वजा वजा 72, दोन्ही संख्या ऋण आलेल्या आहेत.
वजा 25 छेद 8 वजा 9 छेद 4. मग आता याच्यामध्ये या दोघांची जे गुणाकार आहेत, पहिल्या अंकाचा गुणाकार आलेला आहे 100, दुसऱ्या संख्येचा गुणाकार आलेला आहे 72. दोघांची चिन्ह सारखी आहेत म्हणजे ऋण आहेत. जेव्हा दोघांची चिन्ह ऋण असतात तेव्हा लहान अंक हा मोठा असतो, म्हणून वजा 9 छेद 4 ही संख्या मोठी आहे. या पद्धतीने सराव संच प्रॅक्टिस सेट 1.2 सोडवायचा आहे. धन्यवाद.